राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. आज वेगळ्या ठिकाणावरनं व्हिडिओ बनवतोय, थोडंसं बाहेर होतो. परंतु काल एक घटना घडली होती. म्हणजे ajit pawar स्वतः बोलले की ज्यावेळेला दोन हजार अकरा साली माझ्यावरती सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले त्यावेळेला राजीनामा हा मी स्वतः दिला होता. त्याने आणखी काही उदाहरणं दिली. आदर्श घोटाळ्याचा ज्यावेळेला अशोक चव्हाणांवरती रा आरोप झाला होता त्यावेळेला त्यांनी देखील राजीनामा दिला. सव्वीस अकराचा जो काही हल्ला झाला त्यावेळेला जे काही मंत्री त्यावेळेला होते, आर आर पाटील असतील, विलासराव देशमुख असतील, या लोकांनी स्टेटमेंट चुकीची दिल्यानंतर त्यांच्यावरती ज्यावेळेला पब्लिक उलट फिरली त्यावेळेला सगळ्या लोकांनी राजीनामे दिले होते. मग ज्याचा त्याचा विचार ज्याची त्यांनी करावा असं डायरेक्टली अजितदादा बोलले. पण मला एक गोष्ट सांगायची, ajit pawar हे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या हातामध्ये निर्णय क्षमता आहे की कोणाला आपल्या पक्षामध्ये ठेवायचं, कोणाचा राजीनामा घ्यायचा. पण मला असं वाटतं की आता dhananjay munde हे अजित पवारांपेक्षाही जास्त वरच्या लेवलचे झालेले आहेत. त्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची ताकद आणि ती हिंमत कदाचित अजित पवारांमध्ये नसावी. ह्याची कारणं असे आहेत की बऱ्याच दिवसापासून आपण सगळेजण धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा मागतोय. बरेच आरोप झालेले आहेत त्यांच्यावरती, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, खूप मोठे खूप मोठमोठे आरोप झालेले आहेत. त्याच्यामध्ये हार्वेस्टरचा सगळ्यात मोठा घोटाळा असेल, शेतकरी असल्यानंतर पीक विम्याचा मो सगळ्यात मोठा घोटाळा असेल, त्याच्यामध्ये जे हार्वेस्टरचे शेतकरी होते त्यावेळेला कमिशन म्हणून वाल्मिक कराडला एका एका शेतकऱ्यांनी दहा दहा लाख रुपये दिलेले आहेत. आणि विचार करा तुम्ही, असे किती कितीतरी शेतकऱ्यांनी दिलेले आहेत. असं पंढरपूरमध्ये एफ आय आर आहे, मंगळवेढ्यामध्ये एफ आय आर आहे, धाराशिवमध्ये एफ आय आर आहे, बऱ्याच ठिकाणी एफ आय आर चालू आहेत. आणि इतक्या सगळ्या गोष्टी आणखी आहेत, ऑफिस टू प्रॉफिट अनगिनत आरोप झालेले dhananjay munde यांच्यावरती. आणि या सगळ्या गोष्टींची खा साधी चौकशी देखील आजपर्यंत झालेली नाहीये. अहो चौकशी तर सोडा, साधी विचारपूस, रेड कार्पेट टाकून त्यांना आमंत्रण देखील दिलेलं नाहीये यंत्रणांनी. आणि जर ajit pawar असं बोलत असतील की, आणि त्याच्यानंतर राजीनाम्याच्या ज्यावेळेला विषय निघाला त्यावेळेला ह्या लोकांनी टोलवाटोलीची उत्तर द्यायला सुरुवात केली. अजित दादांना प्रश्न विचारला तर दादा बोलायचे मंत्री महोदय मुख्यमंत्री निर्णय घेतील. देवेंद्र फडणवीसांना विचारायचं विचारलं तर देवेंद्र फडणवीस म्हणतील की ajit pawar जो निर्णय घेतील तो आमच्यासाठी अंतिम असेल. आणि आता जर नवीनच अजित पवारांनी जाहीर करून टाकलं किंवा सांगून टाकलं की dhananjay munde साहेबांनाच विचारा की तिथे राजीनामा कधी देतील म्हणून, म्हणजे आता असं झालं, ज्या चोर आहे ना चोर, एखाद्या चोरानं चोरी केली ना तर त्याला जाऊन आपण विचारायचं, मालक आपण चोरी केली का, जर चोरी केली असेल तर चला ना आम्हाला मदत करा ना, आम्हाला जेलमध्ये चला ना तुम्ही. म्हणजे एखाद्याने एखाद्याचा मर्डर केला ना, तो मर्डर करणाऱ्याला पोलीस यंत्रणा जाऊन सांगणार की मालक आम्ही किती तुमची चाटू, म्हणजे तुम्ही आमच्यासोबत याल, जरा जेलमध्ये येऊन आमच्यासोबत सहकार्य करा ना.
कुठल्या प्रकारची वक्तव्य करतायत मंत्री महोदय, कुठल्या प्रकारचे मेसेज देतायत येणाऱ्या काळामध्ये, काय राजकारण चालू आहे आणि काय राजकारणाची दिशा ठरणार येणाऱ्या काळामध्ये, हे या सगळ्या मंत्र्यांना याची कल्पना देखील नाहीये. ही इतके सत्तेच्या नशेमध्ये धुंद झालेली लोक आहेत. जनतेला इतकं मूर्खात काढलं जातंय हजारो लाखो कॅमेऱ्यांच्या समोर. म्हणजे जनतेला तुम्ही असं दाखवून देताय की तुम्ही आमची आता पाच वर्ष काही उपटू शकत नाही, आम्ही या सत्तेचे बाप झालोत, आम्ही महाराष्ट्राचे बाप झालो आणि ही सत्ता आमच्या काय पाठीशी कायम राहील. जर असं काय असेल तर खूप चुकीचं ठरतंय आणि खूप चुकीचं वागताय तुम्ही. पहिली गोष्ट, dhananjay munde हे एक चुकी लपवण्यासाठी हजार चुका करत चाललेले आहेत. हजार चुका. साधी सरळ गोष्ट होती, हे सगळं प्रकरण अगोदरच थांबलं असतं, इतकं पेटलंही नसतं. जर dhananjay munde पहिल्या दिवशी जर हत्या झाली संतोष अण्णा देशमुखांची, त्या दिवशी कुटुंबाला जाऊन भेटले असते तर त्या दिवशी धनंजय मुंडेंवरती एकही आरोप नव्हता, वाल्मिक कराडचा तर संबंधही नव्हता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, कुठेही नव्हता. अकरा तारखेला आरोप त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, नऊ तारखेला हत्या झालेली आहे, दोन दिवस त्यांच्या ताब्यात होते. अठ्ठेचाळीस तासामध्ये ते कधीही जाऊन भेटले असते ना तर ह्या गोष्टीची तीव्रता फार कमी झाली असती. जाणून बुजून त्यांना माहिती होतं की या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आहे आणि वाल्मिक कराडमुळे मी देखील आहे, त्यामुळे त्यांचं मन त्या ठिकाणी त्यांना जाण्यासाठी भाग पाडत नव्हतं. आणि हीच चुकी त्यांना सगळ्यात मोठी महाग पडलेली. या चुकीचा ही चूक लपवण्यासाठी, पांघरून घालण्यासाठी त्यांनी इतक्या चुका करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथून पुढे ते जेवढं ते हे प्रकरण लांबत जाईल ना तेवढं dhananjay munde चुका करत जातील आणि जनतेसमोर ते उघडं पडत जातील. साधी सिंपल गोष्ट आहे. कृषी मंत्री मंत्री असताना ज्या युरिया, नॅनो युरिया आणि सगळ्या ते लिक्विड वगैरे त्या सगळ्या गोष्टीत घोटाळा झाला होता, ह्या सगळ्या गोष्टींचं पडताळणी करताना किंवा माहिती घेताना anjali damaniya यांनी ज्या कंपन्यांकडनं या सरकारने ही औषधं घेतली, कृषी आपलं युरिया घेतला, काही लिक्विड औषध घेतलं, या कंपन्यांकडे प्रोडक्ट मागवली की किती रुपयाला आपल्याला प्रोडक्ट मिळतात म्हणून हे दाखवून देण्यासाठी. तुम्हाला सगळ्यात सांगायला धक्का वाटेल, आश्चर्य वाटेल की बाबा प्रोडक्ट मागवलं, ऑर्डर केलं ऑनलाईन, आलं पण ते म्हणजे ट्रॅकिंग करताना दाखवत होते की तुम्हाला दहा ते अकरा तारखेला ते प्रोडक्ट डिलिव्हर होईल, आणि अचानक दहा तारखेला ते प्रोडक्ट रिटर्न गेलं न पोचता डिलिव्हरी ठिकाणी. कंपनीला विचारल्यानंतर कंपनी सांगते की आम्ही या संदर्भात काही बोलू शकत नाही, आमच्यावरती वरून प्रचंड प्रेशर आहे आणि आम्हाला वरून सांगितल्याप्रमाणे आम्ही हे ऑर्डर तुमची कॅन्सल केली आणि आम्ही तुम्हाला ही ऑर्डर देऊ शकत नाही. म्हणजे आता ते प्रोडक्ट anjali damaniya यांच्यापर्यंत पोहोचू नयेत यासाठी देखील कृषी मंत्रालयातून फोन करून प्रेशर टाकण्यात येतोय, आत्ताच्या कृषी मंत्रालयातून.
किंवा त्या काळचे जे कृषी मंत्री होते त्यांच्याकडून. म्हणजे तुम्ही विचार करा की एखाद्या गोष्टीबद्दल ज्या वेळेला आपण एखादी माहिती काढायला जातो ती माहिती काढायच्या आधीच आपल्याला थांबवलं जातं. आणि अशा प्रकरणामध्ये स्वतःहून dhananjay munde हे इंटेन्शन लोकांना दाखवून देत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये मी दोषी आहे आणि म्हणून ही सगळी प्रकरणं उघड होऊ नयेत म्हणून मी सगळ्यांना अडवण्याचा प्रयत्न करतोय. परंतु तुम्ही किती लोकांना अडवणार? एकाला, दोघांना, तिघांना? चौदा कोटी राज्यात या लोक राहतात. आपल्याला उभं आयुष्य, असे हजार आयुष्य आपल्याला कमी पडतील या चौदा कोटी जनतेला अडवण्यासाठी. किती सत्तेच्या नशेमध्ये आपण धूर्त असावं, सत्तेच्या नशेमध्ये आपण पागल असावं, हे या सगळ्या प्रकरणामधून दिसून येते. अजित पवारांनी जे स्टेटमेंट केलेले ना, अत्यंत निराधार काय बोलू शकत खरं तर मंत्री, त्याच्यामुळे त्यांना आपल्याला वेगळ्या भाषेत काय बोलता येत नाही. खरं तर तुम्ही जनतेमध्ये जा, सामान्य जनता काय बोलते ना काय फक्त ऐकून घ्या. कसं तुमच्या कानातनं जाळ निघाल आणि रक्त निघाल ना ते फक्त विचार करा तुम्ही ऐकून शब्द. अजित पवारांनी अशा प्रकारचे स्टेटमेंट देणं की धनंजय मुंडेंना वाटायला पाहिजे की त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून, ही पोरखेळ आहेत. लहान बाळांसारखी उत्तरं तुम्ही देताय. तुम्ही या राज्याचे अर्थमंत्री आहात, उपमुख्यमंत्री आहात. दादा, तुमच्याकडनं अपेक्षा नाही. मग या सगळ्या गोष्टीवरनं जसं सुषमा अंध अंधारे बोलले की अजितदादांना कारवाई तर धनंजय मुंडेंवरती करायची आहे, परंतु धनंजय मुंडेंच्या पाठीमागे जी काही मंडळी आहे, जे काही त्यांचं मतदार आहेत, ह्या मतदारांना दुखवायचं नाहीये आणि म्हणून आज इनडायरेक्टली ते असं बोलले की धनंजय मुंडेंना ठरवावं की राजीनामा द्यायचा का नाही, आम्ही आमच्या नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिले. जर दादा आम्हाला एक गोष्ट सांगा, जर एखादा व्यक्ती राजीनामा देत नसेल, त्याला नैतिकता आणि त्या व्यक्तीचा काही संबंधच नसेल, त्यांची भेटच उभ्या आयुष्यात कधी झाली नसेल नैतिकतेसोबत, अशा लोकांचा राजीनामा हा जबरदस्तीनं हिसकावून घेतला पाहिजे. हे कोण घेणार? आम्ही घेणार का तुम्ही घेणार? पक्षाचे अध्यक्ष कोण? तुम्ही. पत्रकारांनी विचारलं की पक्षाचे अध्यक्ष तुम्ही आहेत, मग तुम्ही राजीनामा का नाही घेत? अजितदादा हसले आणि काय बोलतात माहितीये का, असं काय नसतं बाळा, पक्षाचे अध्यक्ष असलं म्हणून काय नसतं. अहो काय बोलताय तुम्ही? जनताला तुम्ही अजूनही तुम्हाला असं वाटतंय का की बाबा आपण एकोणीसशे पंचेचाळीसच्या काळात जगतोय आणि जनता अजूनही मूर्ख आहे, जनतेपर्यंत काय पोहोचत नाहीये, जनतेला काय कळत नाही, जनता काय बोलत नाही. तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये असे बालिश उत्तरं देऊन जनतेला अजून तुम्ही चिडवताय. जनतेला तुम्ही हे दाखवताय की आम्ही तुम्हाला किती मूर्ख समजतोय आणि आम्ही तुम्ही तुम्ही किती मूर्ख आहात, आम्ही एवढं ओपनली बोलतोय तुमच्यासोबत, तरी तुम्हाला देखील या सगळ्या गोष्टीचं काही कळत नाही. हे तर चुकीचं आहे ना. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा का नाही हे धनंजय मुंडे कसं काय ठरवतील? जर त्यांच्यावरती आरोप झाले तर तुम्ही अध्यक्ष पक्षाचे म्हणून तुम्ही तुमचा अधिकार आहे ना त्यांचा राजीनामा घेण्यासाठी. हाकलून दिलं पाहिजे तुम्ही अशा लोकांना पक्षातनं, राजीनामा घेतला पाहिजे. तुम्ही काय सांगताय की dhananjay munde साहेब राजीनामा देतील तेव्हा घेऊ? त्यांना वाटतंय की ते त्यांना वाटत त्यांना वाटतंय की त्यांच्याकडे पुरावे नाहीयेत ह्या सगळ्या प्रकरणाची. म्हणजे चोरालाच जाऊन विचारायचं आपण उद्या की तुझ्याकडे काय चोरी केल्याचे पुरावे आहेत का?
काय तुम्ही ठरवताय, काय तुमचं चाललंय सध्या? जनतेला तुम्ही जितकं मूर्खात काढाल ना, एक गोष्ट लक्षात ठेवा, जनता मूर्खात निघत नाहीये, मूर्खात निघताय तुम्ही. सगळ्यात जास्त डॅमेज झाले या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला, अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसांना. देवेंद्र फडणवीसांचा तर काही यात संबंधच नाही, फक्त एका मित्राला वाचवण्यासाठी अख्ख्या पक्षाची बदनामी करतायत देवेंद्र फडणवीस, बदनामी करून घेतायत. प्रचंड लज्जास्पद आहे, लाजीरवाणी गोष्ट नाही. लाज शरम काय असेल ना, अशा प्रकारची बालिश उत्तर देणं बंद करायला पाहिजे लोकांनी. अजितदादांच्या या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे, तुम्ही काय म्हणताय? अजितदादांचं जे काय म्हणणं आहे की धनंजय मुंडेंनी ठरवावं राजीनामा द्यायचा की नाही, मी कोण त्यांना विचारा राजीनामा देणार की नाही, ह्या वक्तव्यावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय, जय मल्हार.